नमस्कार, welcome to InfoGod Swami Aai channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल. जिथे असाल तिथे स्वस्थ असाल व आपला इन्फोगॉड स्वामी आई हा चॅनल तुम्ही बघत असाल. यावरील स्तोत्रमंत्र ग्रंथ पठण तुम्ही ऐकत असाल, उपासना देखील तुम्ही करून बघत असाल. जे लोक फर्स्ट टाईम इन्फोगॉड स्वामी आई चॅनल बघत आहेत त्यांना मी सांगू इच्छिते की इन्फोगॉड स्वामी आई हा एक स्पिरिच्युअल चॅनल आहे. यावर आपण आपल्या हिंदू कल्चरमध्ये स्तोत्र मंत्र ग्रंथ पठण शिकत असतो, स्पिरिच्युअल प्लेसेसला व्हिजिट करत असतो, तसेच स्पिरिच्युअल हिलिंग देखील आपण शिकत असतो. तर आजचा व्हिडिओ तुम्ही कंप्लीट बघा. आज एक खास उपासना आपण शिकणार आहोत. इतर पण व्हिडिओ जे अवेलेबल आहेत इन्फोगॉड स्वामी आई चॅनलवरचे ते पण बघा. आणि जर तुम्हाला इन्फोगॉड स्वामी आई चॅनलवरची माहिती युजफुल वाटत असेल तर इन्फोगॉड स्वामी आई चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तसेच दररोजच्या नोटिफिकेशन्स तुम्ही बेल आयकॉन प्रेस करून चेक करत राहा. चला तर मग व्हिडिओमध्ये आपण पुढे जाऊया. Stay tune on InfoGod Swami Aai channel. जसं मी सांगितलं की आज आपण एक खास प्रभावी उपासना बघणार आहोत, तर ती उपासना आहे आपले गुरु ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज यांची. आता बघा, 31 मार्च 2025ला श्री स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिन आलेला आहे आणि आता तो जवळजवळ येतच चाललेला आहे. आज आहे 20 तारीख आणि उद्या आहे 21 तारीख. तर 21 मार्च 2025 पासून ते 31 मार्च 2025 पर्यंत 11 दिवसांची एक प्रभावी उपासना आपल्या सगळ्यांना करायची आहे. ही उपासना कदाचित तुम्हाला ऑलरेडी माहिती असणार आहे, तरी देखील आपल्या चॅनलकडून ज्यांना माहिती नाही आहे त्यांच्यासाठी ही मी माहिती प्रसिद्ध करत आहे. तर उद्या 21 मार्च 2025 पासून 31 मार्च 2025 पर्यंत ही प्रभावी 11 दिवसांची उपासना आपले गुरु ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी आपण अर्पण करायची आहे. आता ही जी उपासना आहे ही उपासना श्री स्वामी समर्थ तारक मंत्राची आहे. ओके, तुम्हाला तारक मंत्र ऑलरेडी माहिती असेल, ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी मी पोस्टमध्ये तारक मंत्र अवेलेबल करेल, तुम्ही पोस्ट देखील चेक करा. तर श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र आहे, निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. हा आणि ह्याच्या पुढे अजून 3 ते 4 कडवे आहेत. हा जो तारक मंत्र आहे स्वामींचा अत्यंत प्रभावी आणि जागृत असा तारक मंत्र आहे. तर या तारक मंत्राचे 11 दिवस आपण दररोज एक वेळा सकाळी 7 ते 9 ह्या वेळेमध्ये उपासना करायची आहे. आता काही लोक तारक मंत्र दररोज म्हणतात, मी पण म्हणते. तर तो नित्यसेवेतला तारक मंत्र रोजच्या प्रमाणे आपण म्हणून घ्यायचा आहे. नित्यसेवा जी काही आपण स्वामींची, दत्तगुरूंची किंवा तुमचे जे काही गुरु आहेत त्यांची करत असाल ती करायची आहे. देवपूजा रोजची उरकायची आहे आणि त्यानंतर उरलेल्या वेळेत 9च्या आधी आपण 11 दिवस ही संकल्पयुक्त उपासना स्वामी तारक मंत्राची करायची आहे. आता जसं मी सांगितलं की संकल्पयुक्तच ही उपासना करायची आहे, त्याच्या पाठीमागे कारण आहे, कारण स्वामींचा तारक मंत्र हा अत्यंत प्रभावी आहे. तो एक रक्षा कवच आहे. तो सगळ्या संकटातून, दुःखातून बाहेर काढून आपल्याला तारून नेणारा असा तारक मंत्र आहे.
प्रभावी असा स्वामींचा तारक मंत्र आहे. त्यामुळं स्वामी तारक मंत्राची 11 दिवसांची ही प्रभावी उपासना आपल्याला संकल्पयुक्त करायची आहे. आता संकल्प कसा सोडायचा ह्याचा ऑलरेडी व्हिडिओ आपण आपल्या इन्फोगॉड स्वामी आई चॅनलवरती शेअर केलेला आहे. तरी पण थोडक्यात सांगते की तुम्ही ही उपासना सुरू करण्याआधी 21 तारखेला जेव्हा तुम्ही उपासनेला बसाल तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराजांना नमस्कार करायचा, श्री दत्तगुरूंना नमस्कार करायचा, एक छोटंसं ताम्हण घ्यायचं आहे आणि ताम्हणाबरोबर पळीपात्र आणि ताजं पाणी घरातलं घ्यायचं आहे, एक सुपारी घ्यायची आहे, त्या सुपारीला हळदी कुंकू अर्पण करायचे आहे. त्या सुपारीच्या खाली आधी आपल्याला ताम्हणामध्ये 3 वेळा 3 पळी पाणी सोडायचं आहे. मग ती सुपारी मधोमध मांडायची आहे. त्यानंतर आपल्या उजव्या हातावरती पाणी घ्यायचं आहे. ते पाणी हातामध्ये धरून स्वामींना दत्तगुरूंना नमस्कार करायचा, त्यांना सांगायचं की हे श्री स्वामी समर्थ महाराज, हे श्री दत्तगुरू, स्वामी प्रकट दिन जवळ येत आहे आणि त्यानिमित्त आजपासून ते स्वामी प्रकट दिनानिमित्त अशी 11 दिवसांची आपली स्वामी तारक मंत्राची मी ही उपासना संकल्पयुक्त करत आहे, ती आपल्या चरणी रुजू करून घ्या. आणि त्यानंतर आपल्याला ते पाणी त्या सुपारीवरती सोडून द्यायचं आहे. असं 3 वेळा आपण म्हणायचं आहे, 3दाच म्हणायचं आहे. त्या सुपारीला आपल्याला अभिमंत्रित करायचं आहे. व संकल्पयुक्त उपासना करत असतानाच तुम्हाला जर एखादी इच्छा मागायची असेल, जी तुम्हाला इच्छा पूर्ण करून हवी आहे, ती इच्छा तुम्ही स्वामींना व दत्तगुरूंना सांगायची आहे. इच्छा कोणतीही असू शकते, तुमच्या बिझनेसची असू शकते, जॉब मिळण्याची असू शकते, जॉब चेंज करण्याची असू शकते, सॅलरी इन्क्रीमेंटची असू शकते, पैशांची समस्येची असू शकते, कर्जाची असू शकते, पारंपरिक घरातला एखादा असू शकतो, गृहकलेशाची असू शकते, प्रश्न असू शकतो की घर हवं असू शकतं, नवीन गाडी हवी असू शकते, मुलांचा प्रश्न असू शकतो, मूल होण्याचा प्रश्न असू शकतो. कोणतीही इच्छा की कुठल्या तरी इच्छेसाठी तुम्ही धडपडताय ती पूर्ण होत नाही, ती इच्छा तुम्ही स्वामींना व दत्तगुरूंना संकल्प करून सांगायची आहे. आणि तुम्ही स्वामींकडे दत्तगुरूंकडे कृपा आशीर्वाद करून प्रार्थना करून संकल्प सोडून मागणं मागायचं आहे की माझी अशी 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 इच्छा आहे ती तुम्ही पूर्ण करा स्वामी दत्तगुरु माऊली, माझ्यावर दया करा व लवकरात लवकर माझी ही जी काही इच्छा आहे, जी तुमची इच्छा असेल ती सांगायची, ती पूर्ण करा, असं तुम्ही स्वामींना म्हणायचं आहे. आता तुम्हाला जर इच्छापूर्तीसाठी संकल्पयुक्त उपासना करायची असेल तुम्ही करू शकता, परंतु तुमची कोणतीही इच्छा नाही, फक्त तुम्हाला निस्वार्थी भावाने उपासना करायची आहे तरी देखील तुम्ही करू शकता. आणि निस्वार्थी भावाने जरी तुम्हाला उपासना करायची असेल तरी संकल्प सोडायचाच आहे 11 दिवसांच्या ह्या उपासनेसाठी, फक्त नॉर्मल संकल्प सोडायचा जसं मी आधी सांगितलं तसं. आणि काही इच्छा नाही आहे, तुमची इच्छा मागू नका, फक्त स्वामींना मग संकल्प सोडत असताना प्रार्थना करा की ही जी काही 11 दिवसांची तारक मंत्राची उपासना आहे ती आपल्या चरणी रुजू करून घ्या माझ्याकडून अशाच उपासना करून घ्या, त्या आपल्या चरणी कायमस्वरूपी रुजू करून घ्या. मला कायम तुमचं स्मरण राहू द्यात व माझ्या माझ्या कुटुंबाच्या आपण सदैव पाठीशी उभे राहून आम्हाला कृपा आशीर्वाद द्या व सगळ्या संकटातून स्वामी दत्तगुरु माऊली आपण मला तारून न्या. अशी छोटीशी प्रार्थना संकल्प करून करायची. जर तुम्हाला नॉर्मल उपासना करायची संकल्पयुक्त, जी कोणत्याही इच्छेसाठी नाही आहे, फक्त एक डेडिकेशन आपल्या गुरूंना श्रद्धांजली त्यांच्या चरणी अर्पण करायची म्हणून आपण करायची आहे. तर असे दोन प्रकारे तुम्ही करू शकता. एक तर तुम्ही संकल्प दोन्ही वेळेस करायचा, इच्छापूर्तीसाठी करायची असेल तरी संकल्प करायचा, तुम्हाला इच्छा कोणतीही मागायची नाही, निस्वार्थी भावाने करायची तरी पण संकल्प करायचा. संकल्प कसा करायचा ते मी सांगितलं. त्यानंतर ते तामण जे सुपारीमध्ये वरती पाणी सोडलेलं संकल्प आहे ते बाजूला ठेवायचं, त्यातली सुपारी उचलायची, ते ड्राय करायची स्वच्छ फडक्याने किंवा वस्त्राने. ती सुपारी देवघरामध्ये हळदी कुंकू आणि छोटेसे तांदूळ मांडून ठेवायची, त्याला हळदी कुंकू अर्पण करायचे, छोटंसं फूल व्हायचं. त्या सुपारीमध्ये स्वामींनी किंवा दत्तगुरूंनी प्रवेश केलेला आहे हे आपण 11 दिवस ध्यानात ठेवायचं आहे. तर हे झालं संकल्पयुक्त करून करायची उपासना की 21 तारखेला तुम्ही हे सकाळी 9च्या आधी करायचे, 7 ते 9 ह्या वेळेतच ही प्रोसेस करून तारक मंत्र म्हणायचा आहे. आता तुम्ही कलश मांडून तुम्हाला संकल्पयुक्त उपासना करायची असेल करू शकता. कलश कसा मांडायचा त्याचा पण एक सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, तरी पण थोडक्यात सांगते. एक छोटासा पाट घ्या किंवा छोटासा चौरंग घ्या, देवघरात जिथे जागा आहे तिथे तो मांडा, त्याच्यावरती एक वस्त्र नवीन तुम्ही टाका त्या पाटावर चौरंगावर, मधोमध तांदूळ ठेवा, त्याच्यावरती पाण्याने ताज्या पाण्याने भरलेला कलश ठेवायचा आहे व त्याला कलशावरती तुम्ही नारळ मांडायचा आहे, नवीन नारळ मांडायचा आहे, वापरलेला नारळ नाही, पाणी असलेला नारळ मांडायचा आहे. त्याच्यावरती फुल अर्पण करायचं त्या नारळावर, हळदी कुंकू आणि अक्षता अर्पण करायच्या, त्याला देखील प्रणाम करायचा आहे. आणि संकल्प करून झाल्यानंतर नारळ व कलशाची मांडणी करून घ्यायची आहे आणि त्या ज्या जागेवर ठेवलेला आहे त्या 11 दिवस त्याच जागेवरती ती कलश मांडणी असली पाहिजे. तुम्ही 11 दिवस ही स्वामी तारक मंत्राची उपासना करणार आहात. तर हे झालं कलश मांडून करायची उपासना. जर तुम्हाला कलश नाही मांडायचा आहे हरकत नाही, ऑलरेडी आपण सुपारीवरती संकल्प सोडलेला आहे आणि ती सुपारी आपण देवघरामध्ये मांडलेली आहे. फक्त त्या सुपारीला दररोज तुम्हाला फुल चेंज करायचं आणि <clears throat> ते फुल तुम्ही निर्माल्य म्हणून 11व्या दिवशी तुम्ही सोडून देणार आहात नदीमध्ये. फुल चेंज करून दररोज फक्त हळदी कुंकू वाहत जा, फक्त ती सुपारी 11 दिवस उचलू नका एका जागेवरून. आणि कलश आणि सुपारी दोन्ही मांडून करता येतं. कलश आणि सुपारी दोन्ही 11 दिवस उचलायचं नाही, फक्त त्यावरचं फुल चेंज करत राहा आणि त्याला हळदी कुंकू 11 दिवस वाहत राहा नमस्कार करून. आणि 11 दिवस दररोज सकाळी 9च्या आत 7 ते 9 हे वेळेत आपल्याला स्वामी तारक मंत्र म्हणायचा आहे एकदाच. तर ही झाली 11 दिवस स्वामी तारक मंत्राची उपासना. आता जर तुम्हाला नॉर्मली म्हणायचा असेल स्वामींचा तारक मंत्र म्हणू शकता आणि तुम्हाला पाण्यावरती अभिमंत्रित करून स्वामींचा तारक मंत्र 11 दिवस म्हणायचा आहे तरी देखील म्हणू शकता. जसं मी आधी सांगितलं, संकल्प तर सोडायचाच आहे, सुपारी मांडायचीच आहे ती संकल्प सोडलेली देवघरामध्ये. कलश मांडून करायचा आहे तर कलश पण मांडायचा आहे साईडला. प्लस तुम्हाला आता पाण्यावरची उपासना करण्याची इच्छा असेल तर तुम्ही एक पेला घ्यायचा आहे स्वच्छ, जो काही पेला तुमच्या घरात अवेलेबल आहे, चांदीचा असू शकतो, तांब्याचा असू शकतो, पितळेचा असू शकतो, स्टीलचा असू शकतो, जो काही पेला तुमच्याकडे अवेलेबल आहे तोच पेला 11 दिवस वापरायचा आहे. त्यामध्ये काठोकाठ पाणी भरायचं आहे व ते पाणी तुम्ही ही मांडणी करून झाली 21 तारखेला सकाळी की त्या पाण्यावरती तुम्ही तुमचा उजवा हात मांडायचा आहे. ओके, आणि स्वामींना सांगायचं आहे दत्तगुरूंना नमस्कार करून की आता स्वामी तुमचा हा तारक मंत्र मी ह्या पाण्यावरती हात ठेवून म्हणत आहे पूर्ण वेळ तारक मंत्र भरत असताना. आणि तुम्ही ही सगळी प्रोसेस करून झाली कलश मांडणीची, सुपारी संकल्प सोडून नमस्कार करून स्वामींना दत्तगुरूंना इच्छा सांगून किंवा निस्वार्थी भावाने करता येतं निस्वार्थी भावाने उपासना करतो हे सांगून की तो जो पाण्याने भरलेला तुमचा पेला आहे त्यावर उजवा हात मांडायचा, ताट बसायचं सरळ रेषेमध्ये, स्वामींना दत्तगुरूंना श्री गणेशाला प्रणाम करायचा आणि स्वामींचा तारक मंत्र एक सलग म्हणायचा आहे. त्याला 5 ते 7 मिनिटं लागू शकतात. ओके, पाठ असेल तर चांगलं, पाठ नसेल तर बघून म्हणा. तारक मंत्र मी आपल्या चॅनलवर पोस्टद्वारे अवेलेबल करेल किंवा तुमच्याकडे ऑलरेडी असेल पुस्तकामध्ये तर तो बघून म्हणा. आणि मग तारक मंत्र म्हणून ते पाण्यावरचा हात काढायचा नाही, म्हणत असताना पाण्यावरती हात पूर्ण वेळ ठेवायचा आहे. म्हणून झाल्यानंतर हात काढायचा, स्वामींना दत्तगुरूंना प्रणाम करायचा व <coughs> ते जे पाणी आहे अभिमंत्रित ते तुम्ही प्यायचं आहे स्वतः, आपण स्वतः पिऊन टाकायचं आहे, ते कुठेही इकडं तिकडं टाकून द्यायचं नाही. अभिमंत्रित केलेलं पाणी जे आहे स्वामी तारक मंत्राने 11 दिवस दररोज तुम्ही तसेच प्रोसेस रिपीट करायचे आहे आणि 11 दिवस ते पाणी आपण स्वतःच प्यायचं आहे, स्वतःच प्यायचं आहे. ओके, कुणालाही द्यायचं नाही, घरामध्ये इकडे तिकडे शिंपडायचं नाही, ते आपण पिऊन टाकायचे पेलाभर पाणी आणि ते प्यायचंच ताजं पाणी घेऊन तुम्ही 11 दिवस ही उपासना करा. ही झाली पाण्यावरची उपासना, अभिमंत्रित पाण्यावरची स्वामी तारक मंत्राची उपासना. आता तुम्हाला पाण्यावरची नाही करायची, तुम्हाला हात एवढा वेळ नाही ठेवू शकत आहे पेल्यावर, तर नॉर्मल फक्त म्हणा, फक्त संकल्पयुक्त म्हणून करून म्हणा आणि कलश मांडणी करून म्हणा आणि स्वामींचा तारक मंत्र एक सलग एकदाच 7 ते 9 ह्या वेळेमध्ये सकाळी म्हणायचा आहे. आणि दररोज स्वामींना सेम प्रार्थना म्हणायची, दररोज सांगायचं की 11 दिवस मी ही स्वामी तारक मंत्राची उपासना करतोय, ती रुजू करून घ्या, योग्य फळ द्या, माझ्या माझ्या कुटुंबाच्या पाठीशी उभे राहा, सदैव मला साथ द्या, मना भिवू नकोस, माझ्या तुझ्या पाठीशी आहे, वा शक्य शक्य करा स्वामी आणि सगळ्या इच्छा पूर्ण करा व अशीच साथ देत राहा स्वामी आई दत्तगुरु माऊली. असं स्वामींना 11 दिवस तुम्ही भाकत राहा, म्हणत राहा. आणि स्वामी प्रकट दिनी 31 मार्च 2025ला एंड करायचा, शेवटचा 11वा दिवस तीच प्रोसेस करायची, तोच मंत्र म्हणायचा आणि त्याच्यानंतर 11व्या दिवशी पण तुम्ही जर पाण्यावरची करताय तर प्यायचं ते पाणी 11व्या दिवशी पण. नमस्कार करायचा स्वामींना, दत्तगुरूंना. आणि स्वामी प्रकट दिन आहे त्या दिवशीची पूजा वेगळीच आहे. स्वामींच्या दत्तगुरूंच्या मठामध्ये किंवा मंदिरात जाऊन दर्शन घ्यायचं आहे. त्यानंतर तो कलश आणि सुपारी 11व्या दिवशी आपल्याला उचलायची नाही. दुसऱ्या दिवशी स्वामी प्रकट दिन झाल्यानंतर आणि उपासना संपल्यानंतर तुम्ही त्याची उत्तर पूजा करायची. त्याच्यावरती एका चांगल्या फुलाने 3 वेळा पाणी शिंपडायचं सुपारीवर कलशावरती, नमस्कार करायचा स्वामींना, दत्तगुरूंना सांगायचं काल पूर्ण झाले 11 दिवस तुमची स्वामी तारक मंत्राची उपासना, आज मी उत्तर पूजा करतोय व ही सुपारी व हा कलश मी वाहत्या पाण्यामध्ये, नदीमध्ये किंवा वाहतं पाणी जे काय असेल तुमच्या गावात शहरात तिथे मी सोडून देत आहे स्वामी दत्तगुरु माऊली. एवढं करायचं दुसऱ्या दिवशी स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी. आणि ती सुपारी आणि कलश उचलायचा आणि तो पाण्यामध्ये सोडून द्यायचा आहे, नदीमध्ये किंवा पाण्यामध्ये. त्यानंतर कलशातलं पाणी तुम्ही झाडांना अर्पण करू शकता, तुळशीला वाहू नका. त्यानंतर संकल्प जेव्हा तुम्ही 21 पहिल्या दिवशी कराल, 11 दिवस उपासना करत असताना पहिल्याच दिवशी ते संकल्पाचं पण पाणी तुम्ही झाडांना व्हायचे, तुळशीला व्हायचं नाही किंवा ते प्यायचं नाही संकल्पाचं पाणी. फक्त तुम्ही पाण्यावरचे अभिमंत्रित करताय जेव्हा स्वामींचा तारक मंत्र म्हणताय, पेल्यामधलं पाणी ते प्यायचं आहे. तर अशी उपासना तुम्ही 11 दिवस करा. 21 मार्च 2025 ते 31 मार्च 2025 स्वामी तारक मंत्राची अभिमंत्रित पाण्यावरची उपासना करा. इच्छापूर्तीसाठी करा, निस्वार्थी भावाने करा, तुम्हाला जशी करायची तशी करा. तुम्हाला जे काही मागायचे स्वामींना ते मागा, नाही मागितलं तरी स्वामी प्रसन्न होणार आहेत व तुम्हाला योग्य फळ नक्कीच ते देणार आहेत. ते सदैव आपल्या पाठीशी आहेत. आपण पण स्मरण ठेवून आपल्या स्वामींना डेडिकेशन देऊन उपासना करत राहायचे, भाकत राहायचं आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही 11 दिवसांची प्रभावी उपासना आणि तुम्ही करणार की नाही मला कमेंटद्वारे नक्की कळवा. काही प्रश्न असतील ह्या उपासनेसंदर्भात ते पण मला कमेंटद्वारे विचारा. आणि तुम्हाला अजून काही वेगळ्या उपासना करण्याची इच्छा आहे का किंवा माहिती जाणून घ्यायची आहे का तर ते प्रश्न तुम्ही मला कमेंटद्वारे विचारू शकता. तर ही उपासना 21 मार्च 2025ला सुरू करा. मी जे जे सांगितले संकल्प करून, कलश मांडणी करून, पाण्यावरची अभिमंत्रित करून नीट फॉलो करा. संकल्प एकदाच पहिल्या दिवशी सोडायचा 21 तारखेला 7 ते 9 ह्या वेळेत करा. संध्याकाळी करू नका, सकाळीच करा आणि त्याच वेळेत करायची ज्या वेळेत पहिल्या दिवशी केली तर 11व्या दिवसापर्यंत त्याच वेळेत करायचं आहे. आणि ते अभिमंत्रित पाणी आपण स्वतःच प्यायचं आहे 11 दिवस. आणि नक्कीच स्वामी दत्तगुरु माऊली तुम्हाला कृपा आशीर्वाद देतील प्रसन्न होऊन, अशी मी स्वामींच्या व दत्तगुरूंच्या चरणी प्रार्थना करते. तर आजचा कंटेंट एंड झालेला आहे. प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारा. आणि तुम्हाला जर तुमच्या चॅनलचं प्रमोशन आपल्या इन्फोगॉड स्वामी या चॅनलवर करायचं असेल तर तुमच्या चॅनलचं नेम, चॅनलचे लिंक, चॅनलची माहिती मला कमेंटद्वारे कळवा. मी नक्की तुमच्या चॅनलचं प्रमोशन इन्फोगॉड स्वामी या चॅनलवर करेल. तर आजचा कंटेंट व व्हिडिओ आपण एंड करूयात. आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत stay tuned on InfoGod Swami I channel. Now bye bye. धन्यवाद.